लोकमत ग्रुप नवीन वर्षात वाचकांसाठी हजारो भेटवस्तू देण्यात आल्या. गेल्या 55 वर्षापासून लोकमत ग्रुप आपल्या वाचकांसाठी मराठी दैनिक वर्तमानपत्रे हिंदीत लोकमत न्यूज आणि इंग्रजीत लोकमत टाइम्स प्रकाशित करत आहेत. दरम्यान ते सामाजिक उपक्रमांद्वारे वाचकांना आणि समाजाला सेवा देते. यापूर्वी जेव्हा राज्यात रक्ताचा तुटवडा होता, तेव्हा लोकमत ग्रुपने हजारो बाटल्या रक्तदान केले होते. The Amazing World of the Eye in the Year 2026ने 1 जानेवारी ते 31 मार्च 2026पर्यंत कुपन सबमिट करून वाचकांसाठी लाखो भेटवस्तूंची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत एआयशी संबंधित लेख वाचून आणि प्रश्नांची उत्तरे देऊन प्रवेश फॉर्ममध्ये दिलेल्या बॉक्समध्ये कुपन पेस्ट करा आणि लाखो किमतीच्या भेटवस्तू जिंका. या योजनेअंतर्गत 31 भेटवस्तू दिल्या जातील. इलेक्ट्रिकल सायकली, 50 टॅबलेट्स, 150 CCTV कॅमेरे, 250 स्मार्ट घड्याळे, 2000 स्कूल बॅग आणि 40,000 पाण्याच्या बॉटल्या अशा हजारो भेटवस्तू कुपनद्वारे वितरित केल्या जातील. प्रश्नांसाठी दररोज वर्तमानपत्रे वाचा आणि कुपनद्वारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या, असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. ही माहिती खामगाव येथून RN न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली.